त्या त्याला का बंदी ह्या ना इकडे तिकडे जायचं नाही त्याला इकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्र महाराष्ट्राचा सातवार यांच्या बाप्पाच्या नावानं केला मध्ये नको पडू तू डपला तू जाय ना तिकडे बेसन बाखर खायला कुठं आवडते तुला हवे या गोळीबाराचा आदेश कुणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नागो म्हणा आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्या तुला तर मी आता कसाचित आहे तुझी निस्ति अस पांढरे काय उपयोग तुझा नुसतं एका समाजाविषयी चोट पे सांगतो त्यांना आरक्षण मिळू देणार नाही मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भजाची बी कागद गोळा करीन आता तिने पिशन कागद घेऊनच फिरतोय आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो तो सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना पण आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच दूर ठेवू शकत नाही ती बी आरक्षण घेतल्याशिवाय कसाच मागे आटत आहे होऊन जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची तिथे यात्रा निघत नाही तर माझी आमच्या यात्रा निघत जिथे जिथे ते लोक हो सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठं उठित असतो मी आता गप्पा बसणार आता होणार आपला महायलगा